PMRDAची होर्डिंगबाबत निष्काळजीपणा. PMRDAच्या हद्दीत बहुतांश अनधिकृत व धोकादायक होर्डिंग उभे आहेत. सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आपल्या हद्दीतील या होर्डिंग पाडायचे काम हाती घेतले आहे. पण सर्वात जास्त घातक असलेल्या नदीपात्रातील होर्डिंगचे काय? नदीपात्रात होर्डिंग उभारायला परवानगीच नाही, पण वर्षानुवर्षे भले मोठे होर्डिंग त्या ठिकाणी उभे आहेत. त्याकडे PMRDA प्रशासनाने निव्वळ दुर्लक्ष केले आहे. या अनधिकृत होर्डिंगची आमच्याकडे माहितीच नाही असा दावा प्रशासकीय अधिकारी करतायत. यामुळे या प्रशासकीय अधिकाऱ्यांचे आणि होर्डिंग मालकाचे संगनमत आहे का असा प्रश्न उपस्थित होत आहे. जिल्हा परिषद पुणेचे CEO Santosh Patil यांच्याशी होर्डिंगबाबत बोलले असता आम्ही फक्त गावठाण क्षेत्रातीलच परवानगी देतो, बाकी परवानगीचे काम PMRDAचे आहे असे ते बोलले. PMRDAचे CEO Rahul Mahiwal यांच्याशी या विषयात बोलले असता त्यांनी निव्वळ टाळाटाळीचे उत्तर दिले. आमचे आकाशचिन्ह परवाना कक्ष याच वर्षी सुरू झाले आहे. त्यामध्ये कर्मचारी भरतीची प्रक्रिया अजून सुरू आहे. आचारसंहितेमुळे टेंडर फायनल झाले नव्हते. पुढील महिन्यामध्ये खाजगी कंत्राटदाराला काम देऊन काम सुरू करण्यात येईल. या संपूर्ण प्रक्रियेला 5 ते 6 महिने तरी लागतील. तोपर्यंत अनधिकृत होर्डिंग उभे करणाऱ्या मालकांना आम्ही नोटिसा दिल्या आहेत. या होर्डिंग ग्रामपंचायतीच्या काळात विनापरवाना उभ्या केल्या आहेत. अशा 1057 होर्डिंगचे सर्वेक्षण आम्ही केले आहे. अनधिकृत होर्डिंग मालकांच्या विरोधात आम्ही गुन्हा देखील दाखल करत आहोत असे PMRDAचे CEO Rahul Mahiwal यांनी सांगितले. परंतु होर्डिंग काढण्याचे काम हे मे महिन्यापूर्वीच व्हायला हवे. पावसाळ्यात या होर्डिंग कोसळून दुर्घटना घडू शकते, पण या होर्डिंग काढायला पावसाळा जाणार. यामध्ये जर कोणती हानी झाली तर त्याची जबाबदारी PMRDA प्रशासन घेणार का? एकीकडे प्रशासन घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेनंतर तातडीने सावधान होऊन ॲक्शन मोड दाखवत आहे, तर दुसरीकडे PMRDA प्रशासन 5 ते 6 महिन्याचा कालावधी लागेल सांगत आहे. या संपूर्ण प्रकरणात मुख्यमंत्री काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष आहे.